केंदूर तालुका शिरूर येथील हिंदू मुसलमान ऐक्याचं प्रतीक असलेले हाजारत अली वली साहेबची यात्रा गेली तीन दिवस उत्साहात साजरी करण्यात आली. या प्रसंगी पहिल्या दिवशी संदल मुख्य यंत्राच्या दिवशी देवाची पूजा अर्चा, विविध कार्यक्रम, संध्याकाळी करमणुकीसाठी मास्टर रघुवीर खेडेकर हा लोकनाट्य तमाशा व दुसऱ्या दिवशी सकाळी हजारी व दुपारी भव्य जंगी आखाडा असा कार्यक्रम साजरा करण्यात आला. या आखाड्यांसाठी महाराष्ट्रातील नामवंत पैलवान हजर होते. या प्रसंगी यात्रा कमिटीतर्फे राम साकोरे यांनी यात्रेची माहिती दिली. या प्रसंगी माजी उपसरपंच अभिजित साकोरे, माजी ग्रामपंचायत सदस्य भारत साकोरे, माजी उपसरपंच युवराज साकोरे, राष्ट्रवादी पिंपरी चिंचवडचे उपाध्यक्ष दीपकजी साकोरे, उमेश साकोरे, हिराबाई मुलानी, पोलीस पाटील सुभाष साकोरे व बहुसंख्येनं मान्यवर उपस्थित होते. Bureau report, Maharashtra news live, Kendur.
Shah Hussain Hazrat Wali साहेब यांच्या यात्रेच्या निमित्तानं सालाबादप्रमाणे अतिशय उत्साहामध्ये या यात्रेचा सार समारोप आज होतो आहे. गेले तीन दिवस या महाराजांचा उत्सव अतिशय उत्साहामध्ये संपन्न झालेला आहे. परवा दिवशी संदल आयोजित केला होता आणि सर्व ग्रामस्थांच्या आणि पंचक्रोशीच्या मनोरंजनासाठी काल रात्री रघुवीर खेडकर सह कांताबाई सातारकर यांच्या लोकनाट्याचा कार्यक्रम झाला. देवपूजेचंही आयोजन करण्यात आलं होतं. दिवसभर पूजा अर्चा, श्रींना नैवेद्य अशा प्रकारचं यात्रेचं स्वरूप होतं. आज सकाळी तमाशाच्या हजेरीचा कार्यक्रम संपन्न झाला आणि आता नुकताच एक वैभवशाली ठिकाणी संपन्न झालेला आहे. संपूर्ण राज्यातून या आखाड्यासाठी नामवंत मल्लांनी या ठिकाणी हजेरी लावलेली आहे. एक वेगळ्या प्रकारचं वैभव या निमित्तानं आज सर्व पंचक्रोशीला पाहायला मिळालं. नामांकित कुस्त्यांचे फड या ठिकाणी रंगलेले होते आणि सर्व या उत्साहाचा समारोप या यात्रेच्या निमित्तानं सर्व मान्यवरांना, सर्व ग्रामस्थांना यात्रा कमिटीच्या वतीनं मनापासून धन्यवाद देतो. अतिशय उत्साहामध्ये आणि शांततेमध्ये या यात्रेचा समारोप या ठिकाणी झालेला आहे. येणाऱ्या भविष्य काळामध्ये सुद्धा अशाच प्रकारचं सहकार्य सर्व मंडळीकडून अपेक्षित आहे. धन्यवाद.